जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय भूकंप. एकनाथ शिंदे यांना तगडा झटका. शेवटी सत्याचाच विजय झाला. सुप्रीम कोर्टातून थेट बातमी. उद्धव ठाकरे यांच्या जे काही 2 ते 3 वर्षाच्या वनवासाला अखेर आता यश मिळालं आणि शिंदेंना तगडा झटका बसत पक्ष आणि चिन्ह हे पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या ताब्यात. एकनाथ शिंदेंना या 3 चुका भोवल्या. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण नेमकं काय झालंय आणि कसा सत्याचा म्हणजेच उद्धव ठाकरे यांचा विजय झालेला आहे ते आपण बघूया. गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून सुप्रीम कोर्टातली सुनावणी झालीच नव्हती. उद्धव ठाकरे आणि त्यांचे शिवसैनिक अगदी तळमळीने पक्षचिन्ह कधी भेटतंय याकडे लक्ष लागून राहिले होते. विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा महाविकास आघाडी जिंकणार असा सगळ्यांना विश्वास होता, परंतु झालं वेगळंच. EVMवर जनतेने अगोदर शंका घेतली होती, परंतु तरीसुद्धा भाजपासहित शिंदेगट यांचा प्रचंड असा मोठा विजय झाला आणि तो धक्का राजकीय पक्षांना नाही तर महाराष्ट्रातील जनतेला सुद्धा झाला होता. कारण जनता अगोदरच शिंदेंच्या विरोधात होती, भाजपाच्या विरोधात होती. कारण अनेक ठिकाणी शिंदेंचे जे मंत्री जात होते त्यांना अडून जनता गद्दार, 50 खोके एकदम ओके अशा घोषणा देत होती. अनेक ठिकाणी त्यांना उमेदवार हे असे तगडे नव्हते, तरीसुद्धा त्यांचा विजय झालाच कसा अशी चर्चा जोरदार निकालानंतर राज्याच्या कानाकोपऱ्यात होती. परंतु तो निकालसुद्धा त्यांच्याच बाजूने लागला आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना धक्का बसला होता. परंतु शेवटी जी काही शिवसेना अखंड असलेली एकनाथ शिंदेंना निवडणूक आयोगाने राहुल नार्वेकर यांच्याद्वारे दिली होती, त्यामुळे आता जी मराठी माणसाची मुंबईत जर तेव्हा मराठी माणूस नसता तर मुंबई ही गुजरात्यांच्या हातात नक्कीच गेली असती आणि मुंबईतला मराठी माणूस संपला असता. परंतु अखंड शिवसेना बाळासाहेब ठाकरे होते म्हणून मराठी माणूस वाचला आणि मुंबईत राहिला. परंतु तीच शिवसेना भाजपाने फोडली आणि तेथील एकनाथ शिंदेंना जे काही आमदार सोबत घेऊन गुवाहाटीला जावं लागलं. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या सत्तेच्या खुर्च्या आणि चाव्या ह्या शिंदेंनी स्वतःच्या ताब्यात घेतल्या. सगळीकडे जनता ही त्यांना नावं ठेवत होती, परंतु भाजपाचा आशीर्वाद असताना शिंदे यांच्याकडून मोठी चूक झाली होती. त्यानंतर पुन्हा एकदा आता जे शिंदेंनी एवढा वर्ष केलं, आता त्यांच्या कर्माची फळं या महत्त्वाच्या कारणामुळेच त्यांच्याकडे यावी लागली. कारण जे मुख्यमंत्री असताना त्यांनी देवेंद्र फडणवीस हे जेव्हा उपमुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांच्यासोबत केलेलं राजकारण आता भाजपाचे जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आहे. म्हणूनच त्यांनी काही दिवसापूर्वीसुद्धा उद्धव ठाकरे यांना विधानसभेमध्येच ऑफर देऊ केली आणि शिंदेंच्या पायाखालची वाळू सरकली. म्हणजेच जेव्हा भाजपाने शिंदेंच्या डोक्यावरचा हात काढलेलाच आहे, परंतु तो आता जनतेमध्ये सुद्धा दिसायला लागलेला आहे. कारण शिंदेंचा जो वापर होता विधानसभा निवडणूक, लोकसभा निवडणूक, तो आता भाजपकडून झालेला आहे. आता फक्त जे सुप्रीम कोर्टात सुनावणी चालू आहे आणि शिंदेंकडून जे वकील लढत आहेत त्यांनासुद्धा खात्री आहे की आता शिंदेंचं जे पक्ष आणि चिन्ह आहे ते निवडणूक आयोगाने चुकीच्या पद्धतीने त्यांना दिलेलं आहे. त्यामुळे कितीही सुनावण्या झाल्या तरी शेवटचा निकाल हा उद्धव ठाकरे यांच्याच बाजूने येईल. कारण शिंदेंवरती सध्या भाजपची मेहरबानी नाही. भाजप शिंदेंवरती नाराज आहे. राज्यात जे काही प्रकार गेल्या 1 ते 1.5 वर्षात झाले, जे देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं गेलं, मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज यांची जी आंदोलनं झाली त्यामध्ये शिंदेंना जाणून बुजून सॉफ्ट कॉर्नर देण्यात आला, परंतु देवेंद्र फडणवीस यांना जे टार्गेट केलं गेलं त्यामुळे भाजपाचं जे आणि भाजपाच्या नेत्यांची जी बदनामी झाली त्यामुळे सध्या भाजपाचे अनेक नेते नाराज आहेत. आतासुद्धा जे आंदोलन झालं त्यामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट करण्यात आलं आणि भाजपकडून आता जे आरक्षण दिल्यानंतर घोषणा केली की जे सर्व मराठा मुख्यमंत्री आहेत त्यांच्यापेक्षासुद्धा एका ब्राह्मण मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं. त्यामुळे आता यामध्ये शिंदेंवरती जी टीका भाजपाच्या नेत्यांनी केलेली आहे की वाशीमध्ये गेल्यावेळी मनोज जरांगे पाटील यांना बोलून शिंदेंनीच फसवलं असल्याचं सुद्धा भाजपाच्या IT सेलने सगळीकडेच पोलखोल केली. याचा अर्थ आता भाजपाला शिंदेंची गरज नाही. म्हणूनच आता जी सुनावणी चालू आहे त्यामध्ये सुद्धा तेलंगणामध्ये जे काही गेल्या वर्षी झालं त्याचाच दाखला देत आता सुप्रीम कोर्टाचे जे सरन्यायाधीश आहेत भूषण गवई यांनी सुद्धा गेल्या काही महिन्यापूर्वी सांगितलं की जे लोकशाही विरोधात प्रत्येक राज्यात म्हणजेच विशेषतः महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 ते 2.5 वर्षापूर्वी राजकारण झालं ते चुकीचं आहे.
म्हणजेच जे आमदार आहेत, जे ह्या पक्षातून त्या पक्षात दलबदलू आहेत, त्यांच्यावर कारवाई होणे गरजेचे आहे असं सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीशांनी थेट सांगितल्यामुळे आता शिंदे गट हा अपात्र होणार यात काही शंका नाही. आणि त्यांच्याकडील जे पक्ष आणि चिन्ह आहे ते सुद्धा मूळ पक्षाला म्हणजेच उद्धव ठाकरे यांना मिळणार. त्यामुळे आता जे काही शिंदे गट आता वल्गना करत आहे की आम्हीच खरी शिवसेना, परंतु गेल्या काही दिवसामध्ये ज्या ज्या घटना राज्यात घडल्या त्यावेळी शिंदे गट हा चूप बसला. त्यामुळे आता खरी शिवसेना ही फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेंचीच आहे असं गेल्या काही दिवसांपासून भाजपाच्या अनेक दिल्लीतील नेत्यांनीसुद्धा सांगितलं. त्यामुळे आता या येणाऱ्या काळात शिंदेंचं जे राजकारण पक्ष आणि चिन्ह याच्याच जोरावर आहे, कारण शिवसेना नाव आणि पक्षचिन्ह हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेलेलं आहे. त्या नावामुळेच त्यांचे हे आज आमदार आणि खासदार निवडून आले आहेत. कारण शिंदेंच्यामध्ये जे काही ताकद एवढी नव्हती की स्वतःचा पक्ष काढून राज्याच्या कानाकोपऱ्यात न्यावा, कारण तो पक्ष हा ठाकरेंनी वाढवला होता. परंतु आता शिंदेंकडे जो पक्ष आहे आणि चिन्ह आहे ते पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या ताब्यात जाणार आहे. कारण सुनावणी ही आता येणाऱ्या ह्याच महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यात होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे या सुनावणीमध्ये उद्धव ठाकरे यांनी जे काही सांगितलं होतं की शिवसेना ही शिवसेना प्रमुखांचीच आणि सामान्य निष्ठावंत शिवसैनिकांचीच आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात शिंदेंना असा जबर धक्का बसेल की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये ठाकरेंचाच भगवा फडकणार. गेल्या काही दिवसापूर्वी राज ठाकरे यांनीसुद्धा उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा देताना सांगितलं होतं की शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा असं त्यांनी फेसबुक पोस्ट केली होती. त्यामुळे राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे कितीही जवळचे मित्र असले तरी मात्र राज ठाकरेंनी शिवसेना पक्षप्रमुख असा उल्लेख केल्याने शिंदेसुद्धा नाराज आहेत आणि तेव्हाच सगळीकडे खात्री पटली की शिवसेना खरी ही ठाकरेंचीच आहे असं त्यांनी त्यामध्ये म्हटलं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात जे जे काही राजकारण शिंदेसोबत झालं तेच राजकारण आता भाजपा हे त्यांना बाहेर सत्तेच्या काढून करणार यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरा पक्ष आणि चिन्ह हे कोणाचं, त्यावर कोणाचा हक्क आहे? तुम्ही कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.